खव्यात आदित्य ठाकरेला जनाची नाही मनाची थोडीशी लाज असती तर योगेश कदमला गद्दा म्हणायची त्याला हिंमत आणली नसते योगेश कदम शिवसेनेमध्ये असताना आदित्य त्याचा मित्रताना समजत होता त्यावेळेला दापोलीमध्ये येऊन त्याच्या सगळ्या काग त्यांची हाकलपट्टी केली दापोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्याला एकही एबी फॉर्म दिला नाही आणि स्थानिक आमदार असताना त्याला अजून बाजूला ठेवला लाज वाटत नाही तुला गद्दा तू केलीस योगास कदमांच्या पाठीशी खंजकुपासून काम तू केलंस आणि आदित्य तू मला काका काका म्हणत होतस ना मग तुझा भाग मुख्यमंत्री झाला आणि काकाला भाग ठेवलीस आणि काकाचं पगार मंत्री पण तू घेतलंस मग तेव्हा रामदास कदमच्या सारख्या काकाच्या पाठीत खंजकुप असताना तुला थोडीशी पण लाज वाटली नाही का गद्दा कोण गद्दा तूच आहेस ना आणि दुसरी गोष्ट तू लादिव स्वप्न आपण सांगतोयस तुझ्या अवकात आहे का रे तुझ्या बापाला विचार नाग्यान गाणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना किंवा तुझा बाप गाडीवरती पुढच्या पुढच्या वरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतना बाहेर पडत नव्हता मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी पिवळी झाली असती ते त्याला विचारून घे आणि मग लादीवर तू झोपायच्या गप्पा मारतो तुझी अवघात नाही तेवढी आधी लग्न करून बघ मग तुला कळेल पुन्हा लादीव झोपायचं ते मी गाजे म्हणतो होतो पोलीस खात्यात मी चालवलंय मला माहिती आहे कुणाला लादेव झोपायच्या कुणाच्या नालबंद करायच्या कुणाच्या कुठं फटके द्यायचे कुणाला कशी काढायची तुला तू फार दिवस बघायचे आहेत फार पासोळे काढायचे आहेत